नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा टोमॅटोचा प्लॉट आहे 2048, 15 दिवसाचा प्लॉट आहे. ह्याला भर लावून घेतली पहिली दात्याळानं. ह्याचं नियोजन आपण असं केले ते तुम्हाला सांगतो. ह्याला 2 आळवण्या झाल्यात आत्तापर्यंत. 2 आळवणीचा हा प्लॉट आहे. ह्याला पहिल्या आळवणीला आपण झायटोनिक एम 2 किलो, गूळ 3 किलो आणि गोमूत्र 2 लिटर दिलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या आळवणीला 1261 1 किलो आणि आयझाईम आयडियलचं हे 1 लिटर असं दिलेलं आहे. तुम्ही प्लॉटची हाईट बघू शकताय, फुटवा बघू शकताय. 2 आळवणीतला हा प्लॉट आहे. आज तिसऱ्या आळवणी ह्याला द्यायचे आहे 13-40-13चे. तर शेड्यूलसाठी कंटिन्यू प्लॉटचं व्यवस्थापन कसं असावं पावसाळी, तर ह्याच्यावर आपण व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला. तर ह्याच नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.